Majha avadta neta Narendra Modi निबंध मराठी. नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान असून त्यांनी आपल्या कार्यक्षमतेने आणि दृढ निश्चयाने देशाच्या विकासासाठी एक नवा आदर्श निर्माण केला आहे. माझ्या मते नरेंद्र मोदी हे आधुनिक भारताच्या इतिहासातील एक सर्वश्रेष्ठ नेता आहेत. त्यांच्या नेतृत्वातील काही गुणधर्मांमुळे ते माझे आवडते नेता आहेत. एक. प्रभावशाली नेतृत्व. नरेंद्र मोदी यांची नेतृत्वशैली प्रभावी आणि दृष्टिकोनात्मक आहे. त्यांनी देशाच्या विकासासाठी अनेक महत्त्वपूर्ण योजनांची अंमलबजावणी केली आहे. Make in India, Digital India, Swachh Bharat Abhiyan आणि आयुष्मान भारत यांसारख्या योजनांनी देशाच्या आर्थिक आणि सामाजिक प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. दोन. संवाद कौशल्य. मोदी यांचं वक्तृत्व कौशल्य उत्कृष्ट आहे. त्यांच्या भाषणांमध्ये साध्या आणि सरळ भाषेत त्यांनी देशाच्या जनतेशी संवाद साधला आहे. त्यांच्या भाषणांमध्ये राष्ट्रवाद, विकास आणि सामान्य माणसाच्या हिताची विचारधारा दिसते. त्यांच्या मन की बात या कार्यक्रमाद्वारे त्यांनी जनतेशी संवाद साधण्याचा एक नवा मार्ग निर्माण केला. तीन. कठोर निर्णय घेण्याची क्षमता. मोदी यांनी आपल्या कार्यकाळात काही कठोर पण आवश्यक निर्णय घेतले आहेत. नोटबंदी, जीएसटी लागू करणे आणि तिहेरी तलाकसारख्या मुद्द्यांवर कठोर निर्णय घेऊन त्यांनी आपल्या दृढ निश्चयाचे प्रदर्शन केले आहे. त्यांनी देशाच्या सुरक्षेसाठी आणि सामाजिक सुधारणा करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले आहे. चार. वैश्विक स्तरावर भारताची प्रतिष्ठा वाढवली. मोदी यांच्या नेतृत्वामुळे भारताची वैश्विक स्तरावर प्रतिष्ठा वाढली आहे. त्यांनी अनेक आंतरराष्ट्रीय दौऱ्यांद्वारे भारताचे परराष्ट्र धोरण मजबूत केले आहे. त्यांची नेबरहूड फर्स्ट आणि एक्ट ईस्ट धोरणे यामुळे भारताच्या शेजारील देशांसोबतचे संबंध अधिक मजबूत झाले आहे. पाच. सामाजिक न्यायाची जाणीव. नरेंद्र मोदी यांच्या शासनात सामाजिक न्यायाला मोठे महत्त्व दिले गेले आहे. त्यांनी गरीब, महिला, अनुसूचित जाती, जनजाती आणि मागासवर्गीयांसाठी विविध योजना आणि कायदे लागू केले आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ सारख्या योजनांनी महिला सक्षमीकरणाला चालना दिली आहे.
निष्कर्ष. नरेंद्र मोदी यांचे नेतृत्व, त्यांची मेहनत आणि देशासाठीच्या त्यांच्या प्रती असलेल्या निष्ठेने त्यांनी मला प्रेरित केले आहे. ते देशाच्या उन्नतीसाठी सतत कार्यरत असतात आणि त्यांच्या निर्णयक्षमतेने आणि दूरदृष्टीने त्यांनी एक नवा भारत निर्माण करण्याचा निर्धार केला आहे. यामुळेच नरेंद्र मोदी हे माझे आवडते नेता आहेत.
मित्रांनो, तुमच्या एक लाईकमुळे आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते, त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.